या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत पोलीस डायरी न्यूज. आज दिनांक रोजी मनमाड येथे जनसुरक्षा कायद्याविरोधात शिवसेना उबाठा गटातर्फे आंदोलन करण्यात आले. या आंदोलन मनमाड तलाठी कार्यालय येथे करण्यात आले. सरकारसमोर जनसुरक्षा कायद्याविरोधात प्रश्न मांडण्यात आला की हा कायदा रद्द झालाच.
सुरक्षा रद्द कायदा रद्द.
हिंदू सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा जन सुरक्षा कायदा रद्द, जन सुरक्षा कायदा रद्द. अरे बुलंद आवाज कोणाचा? हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. भवानी. उद्धव साहेब आगे बढ़ो.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
जन सुरक्षा रद्द कायदा हा जन सुरक्षा कायदा हा रद्द, जन सुरक्षा कायदा रद्द. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा.
ए संजू, पुढं सरक ना यार, तू येऊ नाही राहिला ना, तू येऊ नाही राहिला. काय बा आता तुझं आमचं काही नाही.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? जन सुरक्षा कायदा रद्द, जन सुरक्षा कायदा रद्द. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय आदित्य ठाकरे यांचा, सन्माननीय संजय राऊत साहेब यांचा.
जन सुरक्षा कायदा रद्द, जन सुरक्षा कायदा रद्द.
अजून थोडं मागवा ना.
तो ब्राह्मण पतिपालक हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे धीराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की उद्धव साहब आगे बढ़ो, आदित्य साहब आगे बढ़ो.
जय.
जन सुरक्षा कायदा रद्द, जन सुरक्षा कायदा रद्द, जन सुरक्षा कायदा रद्द.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, उद्धव साहेब आगे बढ़ो. अरे आवाज कोणाचा?
अरे कोण म्हणतो होणार नाही?
जन सुरक्षा कायदा रद्द, जन सुरक्षा कायदा रद्द, जन सुरक्षा कायदा रद्द. सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा.
अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? जन सुरक्षा कायदा रद्द, जन सुरक्षा कायदा रद्द.
सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहब आगे बढ़ो, आदित्य साहब आगे बढ़ो, संजय राऊत जी आगे बढ़ो, रामराव आवाज कुणाचा?